Kalyan 2007मध्ये kalyan पूर्वेत झालेल्या विजय पाटील हत्या प्रकरणात kalyan न्यायालयाने आज निकाल दिला. या प्रकरणात न्यायालयाने 3 आरोपींना जन्मठेपेची शिक्षा सुनावली असून उर्वरित 10 आरोपींना निर्दोष घोषित करत सुटका केली आहे. राष्ट्रवादी काँग्रेसचे नेते वंडार पाटील यांचा मुलगा विजय पाटील यांनी 2007मध्ये हत्या करण्यात आली होती. या प्रकरणात शिवसेना शिंदे गटाचे पदाधिकारी महेश पाटील यांच्यासह एकूण 13 आरोपींविरोधात खटला दाखल करण्यात आला होता. या खटल्याची सुनावणी गेली 18 वर्ष सुरू होती. आज न्यायालयाने विजय वाकडे, साजिद शेख आणि सुनील भोईर या तिघांना दोषी ठरवत जन्मठेपेची शिक्षा सुनावली, तर महेश पाटील यांच्यासह 10 आरोपींना निर्दोष सुटका करण्यात आली आहे. सध्या दोषी ठरवले गेलेल्या 3 आरोपींना kalyanमधील आधारवाडी कारागृहात हलवण्यात आले आहे. निकालावेळी न्यायालय परिसरात तणावाचं वातावरण निर्माण झालं होतं. यावेळी मोठा पोलीस बंदोबस्त तैनात करण्यात आला होता.
या प्रकरणामध्ये 10/4/2007ला घटना झाली होती. जवळपास 18 वर्ष खटला चालला. खटल्याच्या वेगवेगळ्या टप्प्यावरती वेगवेगळ्या मुद्द्यांवरती आरोपींचे बेल झाले. आज रोजी शिक्षेच्या मुद्द्यावरती सरकारी वकील ज्यांनी खटला चालवला त्या आजारी असल्यामुळे येऊ शकला नाहीत. त्यामुळे सचिन कुलकर्णी साहेबांनी यामध्ये आरोपींच्या शिक्षेविरुद्ध शिक्षा किती द्यावी, काय द्यावी याच्याबद्दल त्यांचं म्हणणं ऐकून घेतलं. यामध्ये फिर्यादी पक्षातर्फे त्यांनी नियुक्त केलेले वकील साहेब उपलब्ध होऊ शकले नाही, परंतु त्यांच्या कनिष्ठ सहकाऱ्यांनी सचिन कुलकर्णी या सरकारी वकिलांच्या सहकार्याने आज त्यांची बाजू मांडली. आम्ही आरोपींची कौटुंबिक, सामाजिक आणि आज रोजीची आर्थिक परिस्थिती, घटनेच्या वेळेसचे वय याचं पूर्ण आढावा घेऊन त्याप्रमाणे कमीत कमी शिक्षा द्यावी अशी विनंती केली. न्यायालयाने आज त्यांना जन्मठेपेची शिक्षा सुनावली आहे. या प्रकरणामध्ये न्यायालयाकडून आम्हाला ज्या वेळेला निर्णयाची प्रत मिळेल त्यावेळेला त्याचं अवलोकन करून आम्ही आमच्या उच्च न्यायालयातल्या जे काही आम्हाला सहकार्य करणारे वकील असतील आणि आरोपींच्या इच्छेप्रमाणे त्याप्रमाणे आम्ही त्याच्यावरती शिक्षा झालेल्यांचं अपील नक्कीच करणार आहोत.
Bureau report, Janshakti, Kalyan.